आपण इथे पाहतोय एअर कूलर. व्यवस्थित आपण माहिती घेणार आहोत एअर कूलरची. तर एअर कूलर इथे आपण पाहताय, तर काही फीचर्स या एअर कूलरची मी तुम्हाला सांगतो. या हॉरिझॉन्टल पट्ट्या आहेत, ह्या दोन टप्प्यात दिलेल्या आहेत आपण. म्हणजे एक माणूस बेडवर झोपला तर त्याच्यासाठी या स्ट्रेट मूव्ह करायच्या आणि एक जमिनीवर चटईवर झोपला तर हे डायरेक्शन खाली करता येतं. म्हणजे दोन डिरेक्शनमध्ये वारा आपण वापरू शकतो. आणि त्याच्याशिवाय ह्या आतल्या ज्या पट्ट्या आहेत ह्या उभ्या, ह्या या बटनाच्या साह्याने आपण स्थिर ठेवू शकतो किंवा हलत्या ठेवू शकतो. आता इथे तीन स्पीड दिलेली आहेत. आता हा जो भाग आहे स्पीडचा, हा उन्हाळा संपल्यानंतर विदाऊट पाणी तुम्हाला एअर कूलर टेबल फॅनप्रमाणे वापरायचा असेल तर हे तीन स्पीड वापरायचे आहेत. इथे लिहिलेलं आहे don't use without water. आणि जेव्हा उन्हाळा येतो त्यावेळी ह्याच्यात पाणी भरून आपण पंप ऑन सह हा एअर कूलर वापरू शकतो ह्या तीन साईडनी. इथे ऑन ऑफ स्विच दिलेला आहे थोडंसं फॅन्सी प्रकारे. आणखी हे बघा, इथे आईस चेंबर दिलेला आहे स्वतंत्र, म्हणजे इथेच पाणी ओतायचं आहे, पाणी भरायचं आहे आणि त्याच्याबरोबर इथे बर्फ आपण ठेवू शकतो की जेणेकरून इफेक्ट आपल्याला जास्त मिळेल. त्याच्याशिवाय बर्फ लवकर वितळू नये म्हणून हे एक आपण ही छोटीशी बॉटल दिलेली आहे की कुलिंगचा इफेक्ट जास्त व्हावा. आणि ह्या टँकमध्ये पाणी साठतं, अंदाजे 30-40 लिटर पाणी साठतं. तर हे किती पाणी आहे हे इथं आपण बघू शकतो. पाणी असल्याशिवाय एअर कूलर पंप मोडला चालू करायचं नाही आहे. आणि इथे कॅस्टर व्हील दिलेली आहेत, ते लॉकही करायची सुविधा त्याला आहे. आणि हे बघा, हा कूलर जर तुम्ही पाहिला तर थ्री साईड हनीकोम आहे. हनीकोमची क्वालिटी देखील बघा, बांधणीची क्वालिटी बघा. या ही त्याची कूलरची स्वतःची राईट साईड आहे, ही बॅक साईड आहे. हनीकोम व्यवस्थित बसवलेला आहे आणि ही कूलरची स्वतःची दुसरी साईड आहे. अशा पद्धतीने हा एअर कूलर आहे. वरती ग्लास टॉप दिलेला आहे आपण, त्याला आपण ग्लास टॉप दिलेला आहे. तर हा एअर कूलर अतिशय सुंदर आहे. लांजा रत्नागिरी राजापूरवासियांनी मागच्या सीझनला खूप चांगला प्रतिसाद दिला होता की आपण चांगल्या पद्धतीने याची विक्री केली होती. रिपोर्टही चांगला आहे.
आता हा एअर कूलर मी ऑन करतो. तर हे बघा, इथनं मी ऑन केला. आत्ता पाणी भरलेलं नाही आहे डेमोसाठी, म्हणून हे बटन मी या साईडला फिरवणार आहे आणि हे बटन मला स्विंग पाहिजे म्हणून मी ऑन ठेवलं आहे. म्हणजे ह्याच्यामुळे व्हर्टिकल पट्ट्या मूव्ह होणार आहेत कंटिन्युअस. मेन स्विच आहे हे कूलर ऑन करण्यासाठी. आणि मला दोन ऑप्शन आहेत की हे 3 स्पीड मी वापरू शकतो जर पाणी वापरायचं नसेल, पंप ऑफ ठेवायचा असेल हे 3 स्पीड मी वापरू शकतो. जर पंप ऑन ठेवायचा असेल, पाण्यासहित वापरायचा असेल तर इथे बर्फ भरायचं आहे, पाणी भरायचं आहे. पाणी किती आहे हे इथे दिसेल, पण आत्ता डेमोसाठी आम्ही पाणी भरत नाही आहे. इथे मी जस्ट ऑन करून दाखवतो तुम्हाला. अतिशय छान वारा येतोय. हे मी इथे पाहिजे त्या डिरेक्शनमध्ये घेऊ शकतो आणि हा पहिला स्पीड आहे फक्त याचा. आता मी 3 नंबर स्पीडवर ठेवलेला आहे हा कूलर. आणि आता मी इथून स्विंग ऑफ केलेला आहे, कूलरही ऑफ केलेला आहे. आणि एअर कूलरचा तुम्हाला जर जास्त इफेक्ट हवा असेल तर एअर कूलरच्या मागं खिडकी असणं, डासाची जाळी लावून खिडकी उघडी ठेवली तर अतिशय चांगला इफेक्ट मिळतो. फ्रेश हवा हा आत ओढतो. आणि अपोजिट डिरेक्शनला आणखी एखादी खिडकी दरवाजा उघडी असेल तर आणखी चांगला इफेक्ट मिळतो. भरलेला एअर कूलर उचलायचा नाही आहे आपण, कारण ह्या 40 लिटर पाणी आपण ह्याच्यात भरलं किंवा 30 लिटर तर त्याचं वजन 30 ते 40 किलो होणार आहे आणि ते जे वजन आहे ते स्क्रूला झेपवणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ढकलत हा कूलर न्यायचा आहे, जर पाण्याने भरलेला असेल तर उचलायचा नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ह्याच्या आधी एअर कूलर खरेदी केला असेल तर तो उन्हाळा संपल्यावर 8 महिने तसाच बंद ठेवायचा नाही आहे, आधीमध्ये वापरायचा आहे. भले पाणी न घालता दुसऱ्या मोडवर वापरा, विदाऊट पाण्याच्या मोडवर. आणखी एअर कूलरचं पाणी जे आहे हा उन्हाळा संपला की ड्रेन प्लग दिला असेल किंवा अन्य पद्धतीने त्याने काढून टाकायचे, तसंच ठेवायचं नाही आहे अनेक महिने, म्हणजे फ्रेश पाणी वापरा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, फक्त एअर कूलरची टँक कॅपॅसिटी जास्त आहे म्हणजे कूलरची किंमत वाढत नाही. त्याला 3 साईड हनीकोम आहेत का, ह्या ज्या हॉरिझॉन्टल लिव्हर आहेत त्या 2 टप्प्यात आहेत की एक टप्प्यात, व्हर्टिकल लिव्हर मूव्ह होतात की नाही, आईस चेंबर आहे की नाही, ह्याला पाणी टाकायची पद्धत कशी आहे, जास्त आवाज करणारी आहे की नाही, कमी आवाज करणारी, त्याच्यानंतर मोटरचे जे ब्लेड साईज आहे तो किती आहे, ओव्हरऑल आवाज किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर एअर कूलरची किंमत ठरते. फिनिशिंग कसं आहे, मोटरचं वाइंडिंग कसं आहे. फक्त टँक मोठा झाला म्हणजे एअर कूलरची किंमत वाढत नाही. बऱ्याच वेळा ग्राहक किती लिटरचा एअर कूलर एवढाच प्रश्न विचारतात. फक्त हा टँक वाढवला, प्लास्टिकचा जो टँक आहे खाली तो जर मोठा केला आणि जर तुम्ही अन्य फीचर्स त्याला दिलीच नाहीत तर त्या एअर कूलरची किंमत नक्कीच कमी लिटरपेक्षा सुद्धा कमी, जास्त लिटरपेक्षा सुद्धा कमी असणार आहे. म्हणजे असं काही नाही आहे की 40 लिटरच्या एअर कूलरपेक्षा 60 लिटरचा एअर कूलर महाग असणार आहे, असं काही नाही आहे. सगळी फीचर्स पाहायची आहेत तुम्ही, त्याची ओव्हरऑल क्वालिटी बघायची आहे. फक्त टँक साईज वाढवला तर किती कॉस्ट वाढणार आहे सांगा मॅन्युफॅक्चरिंगची. म्हणजे असं काही गैरसमजात राहू नका की एअर कूलर जास्त लिटरचा असेल तर जास्त किंमत असते आणि कमी लिटरचा असेल तर कमी किंमत. हा फॉर्म्युला एअर कूलरला तरी अप्लाय करता येत नाही, कारण टँक साईज वाढवणं हे फार सोपं असतं. हाच टँक जो आहे हा इथं विधभर उंचीचा तुम्हाला दिसतोय, तो 2 वीत केला तर किती किंमत अशी वाढणार आहे? किंवा अन्य कंपन्यांनी 3 विताचा टँक केला म्हणजे जी काय त्याची सेंटीमीटर इंचामध्ये येईल आणि बाकीची फीचर्स दिलीच नाहीत तर त्यांची किंमत कमीच असणार आहे. त्यामुळे एअर कूलरची किंमत ही लिटरवर ठरत नाही अजिबात, हे ग्राहकांनी लक्षात घ्या. 3 साईड हनीकोम असणं, त्याच्यानंतर आईस चेंबर कसं आहे, ही बॉटलची फॅसिलिटी आहे का, स्विचेसची क्वालिटी कशी आहे, मेन कॉर्डची क्वालिटी कशी आहे, हॉरिझॉन्टल लिव्हर, व्हर्टिकल लिव्हर्स यांना काय फीचर्स आहेत. आणखी एक तुम्ही इथं बघितलं असेल की ही जी मोटर आहे ती पुढे आहे आणि ब्लेड्स मागे आहेत या एअर कूलरची. तर एक वेगळं टेक्नॉलॉजी आहे. ह्याच्यामध्ये पंपातनं पाणी वर जाऊन परत खाली येण्याची जी सिस्टीम आहे तीसुद्धा अफलातून आहे. ह्याचा एक फीचर्ड व्हिडिओ वेगळा इंटरनल पार्ट्सचा मी करणार आहे. फक्त एअर कूलर वापरताना काय काळजी घ्यायची ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर एअर कूलर खरेदी करताना फक्त टँक कॅपॅसिटीवर किंमत ठरत नाही हे लक्षात घ्या. त्याची फीचर्स काय आहेत, क्वालिटी काय आहे, याच्यावर सगळं ठरतं. तर हा जो एअर कूलर आहे हा लांजा, रत्नागिरी, राजापूर तालुक्यातील मेंबर्स ग्राहकांसाठी आणि देवरुख तालुक्यातील काही भागातील ग्राहकांसाठी आमच्याकडून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण टीम ॲक्युमनच्या कोणत्याही टीम मेंबरला संपर्क करा. एअर कूलरविषयी आपणास अधिक या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल तर मिळेल आणि आपणास बघायचं असेल तर कुठे उपलब्ध आहे ह्याची देखील माहिती मिळेल. याशिवाय हा एक एअर कूलर आपल्याकडे आहे आणि हा एक एअर कूलर आपल्याकडे आहे. उन्हाळा येतोय, पहिला लॉट आलेला आहे. पहिला लॉट आधीच बुक केलेला असतो आम्ही थंडीमध्ये. थोडाफार एक्स्ट्रा डिस्काउंट आम्ही तुम्हाला देऊ शकतो. ऐन उन्हाळा वाढत जाईल, दुसरा लॉट, तिसरा लॉट येईल, त्यावेळी कंपन्या देखील फार डिस्काउंट देत नाहीत किंवा वेटिंगसाठी राहावं लागतं चांगल्या एअर कूलरच्या बाबतीत. तर चांगला एअर कूलर खरेदी करा. पंखे जैसा बिल, AC जैसा फील. सगळी माहिती व्यवस्थित विचारून घ्या विक्रेत्याला. वॉरंटी कशी आहे, सर्व्हिस कशी आहे, फीचर्स काय आहेत. नक्कीच या आमच्या एअर कूलरबरोबर तुम्ही कुठलाही air cooler, branded, non branded याची तुलना करू शकता. One of the best quality air cooler हा आमचा दावा आहे.
आणि तुम्ही प्रत्यक्ष देखील हा एअर कूलर आम्हाला संपर्क साधून पाहायला येऊ शकता. धन्यवाद.